चल चल मुंडी हलवून जरा बारीक, चल बारीक मुंडी हलवून हलवून, चला चला हॅलो मुंडी, हॅलो हॅलो मुंडी मुंडी हॅलो हॅलो अजून हॅलो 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 जरा मुंडी हॅलो हॅलो कान कान हॅलो कान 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 हॅलो कान कान हॅलो हॅलो कान कान हॅलो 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 कान कान हॅलो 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 बस. बोलू दे पान, बोलू बोलू दे पान, इकडे चल, बोलो बोलू दे पान, बोलो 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 बोलो. लंगडी लंगडी चाल लंगडी, हा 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 लंगडी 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 लंगडी, हळू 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 हळू, बस बस बस. चल नमस्कार कर जरा, चल चल नमस्कार कर, चल नमस्कार, हा बस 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 बस. पिंट्या जरा इकडे चल, शिपूट फिरला पाहिजे पिंट्या बाहेर, शिपूट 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 शिपूट, हळू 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 हळू, शिपूट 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 जागा, ए शिपूट शिपूट जागा, हळू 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 बेटा, शिडी चला चला बारकी उडी, चला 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 बारकी जागा जागा जागा, हळू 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 हळू, ये पुढे, चल चल जागा जागा जागा, चला चला हळू.
तर नमस्कार मित्रांनो मित्रांनो आज आपण आज आपण बिनवडे फार्म या फार्मवर वरती आलतो. तर आपण इथं गायीची मुलाखत घ्यायला आलतो, पण यांच्यापाशी एक आकर्षक अशी म्हणजे बघायला लावणारी अशी गोष्ट आहे. आता हे तुम्ही पुढे बघताय की हा हा घोडा आहे, तर ह्याची आपण पूर्ण माहिती घेऊया. आणि आता आपण ह्याचं नाचकामचे व्हिडिओ पण बघितलं, अतिशय चांगल्या प्रकारे नाचकाम करतोय आणि लग्न वार्तेसाठी चालतोय का, कसं कसं याचं नियोजन असतंय आणि संपूर्ण नियोजन यांच्याकडून जाणून घेऊया. नमस्कार.
नमस्कार.
नमस्कार भैया.
नमस्कार.
तर आता हा आपण घोडा बघतोय, तर किती वर्षाचा घोडा आहे?
हा चार वर्षाचा घोडा आहे.
हा हा तर चार वर्षाचा घोडा आहे. तर पहिल्यांदा तुम्ही तुमचं म्हणजे पूर्ण पत्ता आणि नाव सांगा आधी.
माझं नाव अण्णा शंकर बिनवडे.
हा.
पत्ता जुना मारापूर रस्ता, शांतीनगर, बिनवडे मळा.
हा.
मोबाईल नंबर अठ्ठ्याण्णव साठ सतरा पंचावन्न ब्याण्णव.
हा.
पंच्याण्णव अठरा अठ्ठ्याण्णव डबल झिरो एक्कावन्न.
हा, तर आता हे घोडा तुम्ही सांभाळायलाय, कसं काय म्हणजे आवड कशी काय झाली? का पहिल्यापासून आहे, पूर्वजापासून आहे का तुम्हीच पहिल्यांदा घेतला?
नाही नाही आम्हाला असं थोडं आम्ही बारामतीला जर्सी गायचा व्यापार करण्यासाठी गाय आणत असताना आम्हाला एक तिथं आमचे दादासाहेब गोळवे म्हणून मित्र भेटले बारामतीला.
हा.
मग त्यांच्याकडे पहिली घोडी असल्यामुळं थोडं आम्ही त्यांच्याकडे जात येत असल्यामुळं थोडा थोडा आम्हाला नाद लागला.
हा.
आणि त्यांनी आम्हाला नांदेड माळेगावच्या यात्रेत नेऊन माझा कैलास मित्र कैलासवासी ईश्वर भोसले, आम्ही दोघं जण पहिल्यांदा माळेगावला त्यांच्याकडे संघ गेलो.
हा. हा.
आणि आम्ही दोघांनी दोन पिल्ली आणली.
हा.
आणि तिथून जे आम्हाला नाद लागला ते आज तागायत आम्ही चांगल्या पद्धतीनं नाद जोपासतो.
हा.
आणि चांगल्या पद्धतीची घोडी पण आणतो, सांभाळतो, नाचवाय शिकवतो.
हा.
आणि चांगल्या पद्धतीनं आम्ही नाचकाम बी करून त्यांच्याकडे घेतो.
हा.
लग्नाच्या वरातीला वगैरे, लग्नाला वगैरे कार्यक्रमाला सगळ्या घोडी जातात.
हा.
आणि आमची घोडी चांगलं तासगाव, कराड, सांगली, या हाती जुनोनी, कोळा, पाचेगाव, मंगळवेढा ह्या पूर्ण ह्या भागेमध्ये प्रसिद्ध घोडी आहे ती.
हा. हा. हा हा.
आणि त्यामुळं आम्हाला तिकडून सुपाऱ्या भरपूर असतात आणि आमचे त्या भागाला जास्तीत जास्त आम्हाला त्या भागाच्या सुपाऱ्या जास्त असतात.
हा.
आणि हा आमचा पिंट्या घोडा हा अगदी महाराष्ट्रात प्रसिद्ध घोडा आहे.
हा. हा.
त्यामुळं त्यामुळे याला प्रत्येक ठिकाणाहून मागणी चांगली येते.
हा.
आणि घोडा प्रत्येक ठिकाणाला असा जातो. आता उद्याच्या सतरा दोन दोन हजार चोवीस ला गोपीचंद पडळकर यांच्या गावात म्हणजे झरे या गावी पडळकरवाडीमध्ये उद्याच्या सतरा दोन दोन हजार चोवीस ला आपला कार्यक्रम त्यांनी ठेवलेला आहे.
हा. हा. हा.
असं प्रत्येक ठिकाणी चांगल्या चांगल्या गावाला जाऊन आपलं चांगल्या चांगल्या ठिकाणी आम्हाला सुपारी असतेच काम करणे.
हा हा. तर सुपारीच म्हणला किती घ्या, तर सुपारीसाठी तुम्ही किती म्हणजे फी घेताय?
आता साधारण आम्ही मंगळवेढ्यामध्ये इथं स्थानिकला दहा हजार अकरा हजार घेतो.
हा.
आणि जसं बाहेर लांब असेल त्या त्या पद्धतीनं मग असे वीस हजार पंचवीस हजार तीस हजार रुपये आम्ही सुपारी घेतो घोड्याची.
हा.
त्या संग आमची दोन वाजवणार असतात, माझा मुलगा असतो, अजून एक दोघं तिघं असते.
हा.
असं आम्ही पाच सहा जणांची आमची टीमच आहे.
हा हा.
कारण एवढ्या लांब जात असताना की कुणाला दगा फटका होणे काळजी घेतली पाहिजे, कारण बारकी मुलं असते ती नवरदेव बसवताना उतरताना काळजी घेतली पाहिजे. यासाठी आमच्या संग एक साधारण दोन चार माणसं असते तीच कायम.
हा, असं काय कधी झालं का दगा फटका काय?
हा, नाही नाही कधीच नाही. आणि हो पण देणार नाही आणि झाला पण नाही.
हा हा. तर आता तुम्ही हा घोडा नाद करताय, तर काय काळजी घेतली पाहिजे आता घोडा सांभाळताना?
सांभाळताना काय घोड्याला चांगलं खायला घातलं पाहिजे, व्यवस्थित सांभाळलं पाहिजे, खाद्य चांगलं पाहिजे, हरभरा वगैरे चांगला पाहिजे, धुणं दिवसातून एकदा धुतलं पाहिजे, पुन्हा त्याच्या तब्येतीकडे लक्ष दिलं पाहिजे.
हा.
त्याला म्हणजे जेवढं जास्तीत जास्त आपल्याला चांगल्या पद्धतीने सांभाळता येईल तेवढं चांगल्या पद्धतीने खायला घातलं पाहिजे, सांभाळलं पाहिजे.
आता बरेच लोक म्हणतात की घोडा सांभाळणं कोणाचं पण काम नाही, तर त्याच्यात तुमचं काय म्हणणं आहे?
नाही नाही, बरोबर आहे, त्याला रोज पाचशे रुपये साधारण खर्च येते.
हा.
मग आता ज्याला झेपतंय, ज्याला करतंय त्याला तीच मान्य आहे ना. आता कसं आहे, लग्न सराई असती वर्षातनं खचून तारखा असतात पन्नास, त्यातनं काम आपल्याला मिळते एक पंचवीस तीस, एक पन्नास पंचावन्न तारखा असते, त्यातनं आपल्याला एक पंचवीस तीस कामं मिळते ती, बाकीच्या काय सगळ्या तारखा मिळत नाही, त्या फेल जाते त्या.
हा. हा. हा.
मग बरं वर्षातनं तीनशे पासष्ट दिवसापैकी जर पंचवीस दिवस तीस पस्तीस दिवसासाठी घोडा सांभाळायचं म्हणलं तर सव्वा तीनशे दिवस याला बसून खायला घालावं लागतं.
हा. हा हा.
दुसरं तर आपण काय काम लावत नाही याला.
हा हा.
आणि सव्वा तीनशे दिवस लहान बाळावणे ही देखरेख करावं लागते.
हा हा.
मग अशा पद्धतीनं तसा त्याची रिस्कच आहे सांभाळायची, पण तरी पण जी नाद आहे म्हणल्यावर त्याला रिस्क वगैरे म्हणून चालत नाही.
हा. आता तुम्हाला काय वाटतंय, जर कोणाला व्यवसाय म्हणून जर घोडा घ्यायचा असेल तर घेतला पाहिजे का?
नाही नाही, असं काय सहजासहजी एवढं सोपं नाही.
हा.
आणि घोडा घेत असताना आपण ज्या टायमाला दहा पंधरा घोडी घ्यावं ते एखादा घोडा चांगला लागतो.
हा.
असं काय सगळीच घोडी चांगली लागते किंवा सगळंच असा विषय येत नाही त्याला.
हा हा.
हा, त्याच्यामुळं असं काय घेणं एवढं सोपं नाही.
हा.
घेत घ्यायला काय घ्याल तुम्ही, पण सांभाळणं बी तेवढंच अवघड आहे.
हा हा. जर नाद असेल नाद असेल तरच घेतला पाहिजे, नाहीतर ह्यातनं काय.
हा, सगळ्यात नाद म्हणजे हा नाद न जरा बाकी बी सगळं बऱ्यापैकी पाहिजे थोडं.
हा हा.
हा,
तेच म सगळंच पैशाचं बी पाहिजे, सगळं सगळ्या बाजू चार बाजू बघून घेतलं पाहिजे.
सगळं सगळंच लागते त्याला. चारी बाजूने पाहिजे याला, बाकी बाहेरची मित्र कंपनी पाहिजे, माहिती पाहिजे.
हा.
आता आम्ही एक घोडा जरी घ्यायचं झालं तर आमचे मित्र दादासाहेब जाधव बारामती, सर्जीराव वाघमोडे सरपंच गोखळीचे, सर्जीराव तात्या वाघमोडे, रावसाहेब पाटील, माळशिरसचे संदीप पांढरे, ओगलेवाडीचे लालाभाऊ जाधव, चरेगावचे नाना, अख्ख्या महाराष्ट्र राज्याचं नाव आहे ते आमचे गुरु चरेगावचे नाना, आ, डोंबाळवाडीचे आबा मोरे, अ, कुपसिंगीचे समाधान भोसले, ही कमीत कमी आम्ही एक सात आठ दहा जणांची गँग असते ना, आम्ही सगळी जर मिळून जाऊन जेव्हा एखादा घोडा पसंत करावं, सगळ्यांनी जेव्हा करावं तेव्हा ते आम्ही एक घोडा घेतो.
हा. हम्म. हा. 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 हा हा. हा हा. म्हणजे जरी एका एकाच्या हातनं काय जर चुक म्हणजे राहिलं बघायचं तरी पण दुसरं सांगतंय तिसरं सांगतंय, अशामुळं चुकीचं.
नाहीतर हा अशानं सगळ्याच्या ह्यानं सगळ्यांनी मिळून असा घोडा घ्यायचा असतो.
हा.
काय घोडा एकटं गेलंय बाजारात घेऊन आलंय असं काय होत नाही.
हा हा. म्हणजे चुकीची वस्तू मिळत नाही अशाने, चांगलंच भेटते.
हा, चुकीची वस्तू मिळत नाही अशा थोडं म्हणजे सगळ्या ह्याने घेतलं म्हणजे असा विषय असतो त्याचा.
हा हा. तर आता बालभौरीच म्हणतात की बालभौरी बघितलं पाहिजे, तर त्याच्यावर तुमचं काय म्हणणं आहे?
नाही, आता पहिल्या काळात सगळेजण असं देवमन पाहिजे, कंटा पाहिजे, तळबावरा नसाय पाहिजे, जबाब जाग्याला पाहिजे, ही सगळी पहिली लोक म्हणत होती जुन्या म्हणीप्रमाणे जी काय असेल ते असेल.
हा.
आता पण बघून घेतात, पण आताची परिस्थिती अशी आहे की की घोड्यात कमी झाली ती, त्याच्यामुळं आणि घोड्याचा आपल्याकडे त्याचा लोकांना नाद लागला नोकऱ्या घोड्याचा, काळी मांडी लाल घोडी चालत नाही त्यात आपल्याकडे जास्त, त्यामुळं मग ह्या घोड्यात तसे कमी घोडी येते ती, त्यामुळे आता सहजच चाललंय.
हा. हम्म. हा. हम्म. हा.
आणि असं काही लय बालभौरी बघावं असं बी काही लय महत्व नाही त्याला.
हा हा.
आता काय दिलं तर तुम्ही तेवढं महत्व नाही दिलं तर बी काय अडचण नाही.
हा
पण जे जे ते ज्या सवडीनुसार आपलं जे तेही करते ती.
जास्तचा विचार कसा आहे त्याच्यावर राहते.
हा, ज्या त्या विचारावर राहते थोडं, असं काय त्याला असतंय थोडं बरंच.
हा हा. तर ह्याला चाऱ्यामध्ये काय असतं असं काही विशेष, म्हणजे आपलं जे गायासारखं असते का वेगळं काय असते ते?
नमस्कार. चाऱ्यामध्ये नाही नाही नाही, ह्याला कसं आहे की ह्याचं शिंगल आतडं असतंय, आपल्या जनावरांवर ह्याला रोत नसतो, त्याच्यामुळे याचं ह्याला शंभर टक्के नव्वद टक्के औषध माणसाची जाईल, त्याच्यामुळे ह्याला शक्यतो चारा पचल असा दिला पाहिजे.
हा हा हा
आपण हरभरा देतो, गहू बसा देतो, पुन्हा दूध वगैरे पाजतो.
हा हा
काम चालू सीझन मध्ये दूध पण असतं ह्याला.
हा हा. किती लिटर असते दूध?
साधारण चार पाच चार पाच लिटर एका वेळेला पाजतो आपण काम सीझन चालू मध्ये. आधी मध्ये नाही पाजत, पण सीझन चालू असल्यावर पाजतो.
हा.
हा,
हिरवा चारा याला जास्त चालत नाही.
हिरवा चारा पण कमी, म्हणजे कसं ह्याला पोटदुखीचा आधार जास्त आहे. जर पोट दुखायला आलं तर एका पाच मिनिटात घोडा मरू शकतोय.
हा
त्याला जर तेवढ्या वेळेत जर नाही उपचार झाले तर ती पाच मिनिटात घोडा मरू शकतो.
हा हा हा
त्याच्यामुळे एवढं लक्ष द्यावं लागते, त्याला खायला घातलं का त्याचं वातावरण पूर्ण ध्यान ठेवून बघावं लागतं बाबा काय चारा शक्यतो त्याला बदलून चालत नाही.
हा हा
रोज चारा आपण कसं जनावर बदलतो, ह्याला चारा बदलून चालत नाही.
हा हा.
त्यामुळे त्या त्या पद्धतीने त्यावर ध्यान ठेवावं लागतं जरा.
आता जर समजा एखाद्याला नवीन घोडी घोडी किंवा घोडा घ्यायचा असेल तर त्यांनी काय घोडा घेतले पाहिजे का घोडी घेतली पाहिजे का लहान बच्चा घेतला पाहिजे?
नाही नाही, आता कसं आहे त्याला काय तर त्याला अनुभव असला तरच घ्यायचं, नाही तर उगं घेऊन काय कामाचं नाही, एवढं सोपं नाही.
हा हा. एखाद्याला शॉक म्हणून जर नाद म्हणून घ्यायचं असेल तर काय घेतलं पाहिजे?
मग त्यानं मादी घेतली पाहिजे. नर कारण थोड्या दिवसांना मस्तीला आला का त्याला जमू देत नाही ते.
हा हा.
मादी असेल तर थोडी शांत राहते, नर त्या वयात आला का ती नर जमू देत नाही त्याला पुन्हा ते.
हम्म. हा हा
हा, त्याचं त्याचं ती गोंदावणारच असं असतं त्याचं.
हा हा. जर नवीन कोणाला घ्यायचं असेल तर मादीच घेतली पाहिजे.
हा, मादी सुरुवातीला मादी घेतली पाहिजे किंवा एखादा जुना खच्ची बघून नर घेतला पाहिजे. मग त्यानं हळूहळू आपल्याला मग तुम्हाला जेव्हा ती पाळायची सांभाळायची हे आलं का मग तुम्ही किती पण घेऊ शकता, काय अडचण
हा, नाही तर सुरुवातीलाच पैसे होते लग्न वाढतेच काम करणं असं तसं म्हणून होणार नाही ते.
नाही. नाही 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 नाही, एवढं सोपं नाही ते.
हा हा.
हा
जर आता हे हा व्हिडिओ बघून कोणी लग्न वरातीसाठी जर तुम्हाला सांगायला फोन केला तर काय कमी जास्त होतील का पैशात?
नाही नाही, कसं रनिंग वर त्या त्या पद्धतीनं पैसे कमी जास्त होऊ शकते ती.
तरी पण व्यवस्थित लावचाल.
हा, व्यवस्थित. म्हणजे
तर मित्रांनो, जर तुम्हाला लग्न वरातीसाठी किंवा इतर कोणत्याही कामासाठी जर पाहिजे असेल घोडा तरी तुम्ही यांच्यासोबत कॉन्टॅक्ट करू शकता. एकदा अजून एकदा नंबर सांगा, फोन नंबर.
अठ्ठ्याण्णव साठ सतरा पंचावन्न ब्याण्णव पंच्याण्णव अठरा अठ्ठ्याण्णव डबल झिरो एक्कावन्न.
मित्रांनो, डिस्क्रिप्शनमध्ये नंबर असेल तर नक्कीच तुम्ही यांच्यासोबत एकदा कॉन्टॅक्ट करा. धन्यवाद धन्यवाद.